नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये खूप खूप स्वागत सर्वांचे. आणि आता आपण काल जी आपण लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही हे आपण पाहूया. तर काल मार्केट कसं होतं ते बघूया आपण. या ठिकाणी मी 22,120 ही लेवल तुम्हाला दिली होती. मी दाखवतो तुम्हाला 22,120. इथं मी 22,120 पासून बरोबर मार्केट इथून अप गेलेला आहे आणि आपली लेवल वर्क केलेली आहे. काल अतिशय चांगली वर्क केलेली आहे आणि दररोज या लेवल आपल्या वर्क करतायत. आज मी थोडंसं बाहेर आहे आणि बाहेर असताना हा व्हिडिओ शूट करत आहे. काल मला वेळ मिळाला नसल्यामुळं व्हिडिओ मी करू शकलो नाही. तर 22,120 ही कालची लेवल आपली वर्क झालेली आहे. आणि आता आपण पाहायचं आहे की आज मार्केट कसं होतं, आज मार्केट कसं असेल. 15 तारीख, आज 15 मे आहे आणि 15 मेला मार्केट कसं असेल ते आपण पाहूया. तर आजची लेवल जी घ्यायची आहे ती एक इथं बघा या ठिकाणी 22,250 ही लेवल एक घ्यायची आहे तुम्ही. 22,250 मी इथं लिहितो 22,250, 22,250 आणि इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथूनच डाऊनला सुद्धा जाऊ शकतं. 22,250 ही लेवल. त्यानंतर दुसरी लेवल आहे ती बघा, मार्केट इथं जास्त वेळ 22,200ला सपोर्ट घेतलेला आहे आणि इथं रेजिस्टन्स घेतलेला आहे. बऱ्याच वेळा मार्केट 22,200लाच फेस केलेला आहे आणि म्हणून ही लेवलसुद्धा महत्त्वाची ठरते आजच्यासाठी. तर 22,200 ही लेवलसुद्धा आपण आपल्या चार्टवर मार्क करायचं आहे. मी इथं लिहितोय 22,200, 22,200 आणि इथून मार्केट डाऊनला जाऊ शकतं आणि इथूनच मार्केट अपला सुद्धा जाऊ शकतं. तर ह्या दोन लेवल मी दिलेले आहेत, 22,250 आणि 22,200. तर मित्रांनो, दररोज आपल्या लेवलवर लोक काम करतायत आणि प्रॉफिट कमवत आहेत. आपण ही जर प्रॉफिट कमवत असाल किंवा नसाल तरी प्रॉफिट कमवायला सुरुवात करा. आणि ह्या स्टडीच्या लेवल अतिशय खूप चांगला स्टडी होतो आणि हे आपल्या बॅचमध्ये शिकवलं जातं, आपल्या कोर्समध्ये हे शिकवलं जातं. आणि आपली बॅच जे आहे, नवीन बॅच जे आहे ते उद्यापासून म्हणजे 16 मेपासून चालू होत आहेत, दोन्हीच्या दोन्ही, मॉर्निंगची आणि इव्हनिंगची. मॉर्निंगची बॅचचं टायमिंग आहे 11 ते 12 आणि इव्हनिंगची बॅचचं टायमिंग आहे संध्याकाळी 7:30 ते 8:30. या दोन्हीपैकी कोणतीही जी आपल्याला वेळेनुसार शक्य आहे ती बॅच आपण ॲडमिशन घेऊ शकता. आणि आपलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा. आणि आपल्याला जर ॲडमिशनसाठी आपल्या क्लासमध्ये जर यायचं असेल तर जरूर तुम्ही भेट द्या. आणि शक्यतो सकाळी आला तर आपलं वातावरण जे इथलं आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल, कारण सर्व लोक अगदी प्रॉफिट कमवूनच इथून आपल्या क्लासमधून जात असतात. तर हे पाहायचं असेल तर तुम्ही 9:15 ते 10 या वेळेत आपल्या क्लासला जरूर भेट द्या. धन्यवाद.